मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग सत्तेचाळीस. मागील भागात थोड्याच वेळात गोड गोड मॉर्निंग आणि कॉफी झाली. एकमेकांचा निरोप घेऊन आमदार साहेब निघाले. आता पुढे. ए सायली, बंद कर ग जरा म्युझिक. ही मनी बघ किती चुका करतीये. अगं हात वाकडा होतोय तुझा, थोडं लक्ष दे ना. ए मीरा, जरा इकडे ये. हिला पुन्हा एकदा स्टेप सांग ग बाई. अगं ए मनी, तुम्हा सगळ्यांचा ओपनिंग डान्स आहे उद्या, माहिती आहे ना? किती चुका करतेस. अजून ड्रेसची ट्रायल व्हायचीये. सीट यार, कधी होणार? ओ आमदार बाई, या ना, कुठे हरवलात सकाळपासून? तुझं काही कळत नाहीये आज. भलत्याच दुनियेत फिरतीये. उद्या संस्थेचा प्रोग्राम असल्यामुळे आज दुपारी सगळ्या नेहमीच्या ठिकाणी डान्स प्रॅक्टिससाठी जमल्या होत्या. मोक्षदा कधीची सगळ्यांना सूचना देत डान्स प्रॅक्टिस करून घेत होती. बाकी सगळ्या पण आपापली वाटून दिलेली कामं करत होत्या. फक्त आपल्या खुशी मॅडम तेवढ्या मस्त झुलत होत्या. आज त्यांचे रंग काही कळतच नव्हते. एकटीच नाचत काय होती, हसत काय होती. इतक्या चुका होऊन पण आज काहीच वरडा पडला नव्हता कुणाला. आणि विशेष म्हणजे न मागता आज आईस्क्रीमची ट्रीट मिळाली होती. कोणत्या खुशीत वाटली काही कळत नव्हतं. कारण बोलायचं काही नावच घेत नव्हत्या मॅडम. बंजाळली पोरगी म्हणून सगळ्यांनी तिचा नाद सोडून आपापली कामं करू लागल्या होत्या. मॅडमच्या आनंदाचं कारण आपल्यालाच माहीत. मोक्षदा, अगं कशाला वरडते आणि इतकं का टेन्शन घेतलंय? झालीये सगळी प्रॅक्टिस. ड्रेसची पण सकाळीच ट्रायल झालीये. मी स्वतः चेक केलंय. नको काळजी करू. आजकाल खूपच चिडचिड झालीये हा तू. कसं होणार आमच्या अनिरुद्ध भाऊजींचं काय माहीत. तिच्या आवाजाने खुशी बडबडत जागी उठून आली. ए मुलींनो, तुम्ही जा ग, तासभर ब्रेक घ्या, तोपर्यंत आमची प्रॅक्टिस करतो आम्ही. खुशी बोलत मोक्षदा जवळ येत. ओ मॅडम, काय चाललंय काय आज तुमचं? नेहमीसारखी तुझी धावपळ नाही, आरडाओरडा नाही, इतकी कूल कशी काय यावेळी? कोणाचा असर आहे? काय केलं काय एवढं आमच्या जिजूनी ते तरी सांगा. मोक्षदा पाण्याची बॉटल तोंडाला लावत. काही नाही केलंय. आमचं सोड, तुमची बोट लागलीये ना किनाऱ्याला? तसं कुठवर आलंय? किनारा लागला की अजून गटंगळ्या घेतायत पाण्यात.
बिचारे आमचे अनिरुद्ध भाऊजी कसं होणार काय माहीत. खुशी तिची मज्जा घेत बाजूच्या खुर्चीत येऊन बसली. दोघी बसल्या तशा सगळ्या एक एक करून शामिल झाल्या. ए बिचारा, काय बिचारा, जाम चिपकू आहे तुझा तो भाऊजी. कधी ते काम संपतंय असं झालंय. दिवसभर माझ्या मागे पुढे करत असतो. इतका डोक्यात जातो ना. मोक्षदा वैतागून. मग चांगलंच आहे की, आत्तापासूनच तुझ्या मागे पुढे करतो. एकदा हो म्हण, मग बघ नुसता हाताच्या झुल्यात झुलवेल तुला. सायली पण सूर मिसळत. हो ना, हीच खूप भाव खाते. इतकं सगळं सांगितलं आमच्या भाऊजींबद्दल, सगळी माहिती दिली तरी सिरियसली विचार करत नाहीये. सोन्यासारखं स्थळ आहे सोन्यासारखं. खुशी नाक मुरडत. ए सोन्याची वहिनी, ग बस, सोन्यासारखं स्थळ म्हणे. महिना काय झाला लग्नाला, झाली लगेच तिकडची. मोक्षदा चिडून. मग स्पष्ट नकार कळवून टाक ना, कशाला झुलवते? बिचारा कधीची लाईनमध्ये उभी आहे. एवढा हँडसम मुलगा कोण सोडेल? सायली पण तिला चिडवत. काय हे कधी ठरलं? आणि रिया, काय फळ आहे का सगळ्यांनी लाईनमध्ये वाटून खायला? काही काम नाही का तुम्हाला? मोक्षदा चिडून सायलीला पाहत. वा ग वा, हे बरं आहे तुझं. म्हणजे खायचं पण नाही आणि कुणाला द्यायचं पण नाही. मग त्यांनी काय नुसतं तुझ्या मागे पुढे आणि तुझ्यासाठी झुरत राहायचं? नकार कळव आणि कर ना मोकळं त्यांना. खुशी तिला थोडीशी चिडून. मी स्पष्ट सांगितलंय, माझ्या मनात असं काहीही नाही. मी फक्त माझं काम होईपर्यंत तिथे आहे आणि कुणी माझ्यासाठी झुरत राहावं असं मी कोणालाही सांगितलं नाहीये. तो त्याचा डिसिजन आहे. मोक्षदा थोडं मोठ्याने सांगत. ओके चिल, शांत हो. लगेच इतकी हायपर का होतेस? आगीचा बंब पेटलेलाच असतो तुझा. हे बघ, आम्हा सगळ्यांना तो खूप योग्य वाटतो तुझ्यासाठी. म्हणून तू कोणताही निर्णय घाईत घेऊ नको, इतकंच सांगणं आहे. एकदा सगळं नीट पारखून घेऊन विचार करून उत्तर दे. आणि काय वाईट आहे त्याच्यात? किती साफ मनाने त्यांनी पहिल्याच दिवशी तुला सगळं खरं खरं सांगितलं. इतकी आदर आणि प्रामाणिकपणा कोण दाखवतं? त्यांना चिपकायचं असलं असतं तर काहीही खोटं सांगून ते करता आलं असतं. काहीच अवघड नव्हतं त्यांना. पण त्यांनी तसं काहीही केलं नाही, कारण त्याच्या भावना खऱ्या आहेत. He really cares for you. ऑफिसचं काम पण तू हो म्हणाली म्हणून पुढे नेलं त्यांनी. तिथे पण सगळ्यांपेक्षा जास्त काळजी घेतात तुझी. तुला त्रास नको म्हणून स्वतः येतात नेहमी सोडायला. त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या तर तू किती सुनावलं त्यांना यावरून. पण तरी त्यांनी मनात राग नाही ठेवला. उलट तुला तुझं वेळ दिलं विचार करायला. एवढं सगळं ते करतायत तर तूही थोडा विचार करायला काय हरकत आहे?
ते थांबलेत तुझ्यासाठी मोक्षदा. खुशी तिला समजावत. खुशी, मी काय जाणून बुजून त्रास देते का ग? उगीच कुणाला काहीही बोलून मन दुखवू नये तेवढंच कळतं मला, आणि त्यांच्याच भल्याचा विचार करून लांब राहतेय मी. तुला काय इथे सगळ्यांनाच माहितीये माझ्या घरची परिस्थिती. प्रभास पण परमिशन देईल असं वाटत नाही, त्यामुळे नका वाढवू विषय, त्यांनाच त्रास होईल याचा. मोक्षदा थोडी नाराजीत बोलून सगळ्यांवर एक नजर टाकून बाहेर निघून गेली. ती गेली तशा सगळ्या एकमेकींना बघत आपापल्या कामाला लागल्या. गेले काही दिवस अनिरुद्ध फोन करून खुशीकडे मोक्षदाची चौकशी करत असल्यामुळे आज तिने विषय काढला होता. तिनेही तिला थोडा वेळ हवा हेच कारण देऊन पुढे करून त्याला सांगितलं होतं. पण आज मोक्षदा म्हणाली ते कारण देखील पटण्यासारखं होतं. तिची घरची परिस्थिती आणि प्रभास थोडं अवघड होतं, पण सध्या तरी या गोष्टीला मागे सारून निघेल काही मार्ग पुढे म्हणत तिने या विषयाला पूर्णविराम देत उद्याच्या कार्यक्रमात लक्ष घातलं. संध्याकाळी खुशी घरी आली तर विलासराव आणि वीणाताई घरी परतले होते. काकांची तब्येत देखील थोडी स्थिरावली असल्याचं त्यांच्याकडून कळलं होतं. उद्याचा प्रोग्राम झाला की ती देखील तशीच संध्याकाळी घरी परतेल असं रात्रीच्या जेवणाला तिने आईला कळवून टाकलं. खुशी, चल जरा पाय मोकळे करून येऊ, त्या कॅबमध्ये बसून अंग जड झालं बघ सगळं. रात्रीची जेवणं उरकली तसे विलासराव खुशीला आवाज देत, हो बाबा येतेच, तुम्ही व्हा पुढं, मी आलेच, किचनचं झालं आहे. खुशी आवाज देत, आई तू पण झोपून घे, पाय दुखतात ना तुझे, मी करते सगळं बंद, तू जा. बोला बाबा, काय सांगायचं? आतली कामं उरकली तशी खुशी शॉल पांघरून घेत विलासरावांच्या मागे आली. काही नाही ग, असंच खूप दिवस तुझ्याशी गप्पा मारल्याच नाहीत म्हणून सहजच. हं, बरं केलं, मलाही थोडं बोलायचं होतं तुमच्याशी, म्हणजे एक रिक्वेस्ट करायची होती. खुशी त्यांना एक नजर पाहून, बोल ना, रिक्वेस्ट कधीपासून? विलासराव चालता चालता तिला पाहून, बाबा तुम्ही आईला माफ करा ना, किती दिवस मनात ठेवणार? एक महिना होत आला आता या गोष्टीला, तिने तुमच्या काळजीपोटी केलं सगळं, प्लीज. खुशी बाबांचा हात पकडून, खुशी मला अजिबात पटलं नाही वीणा असं वागल, तिने तुला असं वचनात अडकवून लग्नासाठी तयार करायला नको होतं. आज देवाच्या कृपेने सगळं उत्तम आहे म्हणून ठीक, पण जर तसं झालं नसतं तर? असं तुम्हा मुलींना हट्टास धरून मन मारून जगायला लावणं, यात कसलीही आलीये आबरू जपणं. समाजात आतापर्यंत अशी किती उदाहरण आपण पाहिली. मान्य आहे बाबा, हे चूक आहे, पण त्या चुकीची शिक्षा तुम्ही पाहताय ना, आज सुखात न्याहाळत निघाली आहे तुमची मुलगी.
आईची पद्धत जरी चुकीची असली तरी ती चुकीची नाहीये. तिच्या बाजूने विचार करा ना. एका बाजूला नवरा आणि दुसऱ्या बाजूला तिची अशी बेअब्रू होत असलेली मुलगी. कचाट्यात सापडलेली होती ती. त्यावेळी तिला जे योग्य वाटलं तेच केलं तिने. वचनात जरी अडकवलं असलं तरी तिने अंधारात नाही ठेवलं मला. सगळ्याची पूर्ण कल्पना दिली तिने. प्लीज बाबा, माझ्यासाठी तिला माफ करा ना. खुशी त्यांना विनवत. हम्म, विचार करतो यावर. तू सोड तो विषय. बाकी सांग, सगळं कसं चालू आहे? घरी सगळं कुशल मंगल ना? विलासराव विषय बदलत. हो बाबा, छान चालू आहे, सगळं उत्तम आहे. बाबा, मला काही विचारायचं होतं तुम्हाला, म्हणजे सल्ला हवा होता. दादांनी मागे मला महाबळेश्वरच्या कारखान्याचं काम पाहावं असं सुचवलं होतं. मी अजून तरी काही कळवलं नाहीये त्यांना. तुम्हाला काय वाटतं, मी करावं की नाही? काम जरी माझ्या हाताखालचं असलं तरी थोडं दडपण आलंय. असं अचानक इतकी मोठी जबाबदारी मला जमेल ना? असंही आत्ता माझं इथलं काम दिवाळीपर्यंत पूर्ण होईल. मला त्यांना कळवावं लागेल तसं. खुशी त्यांचा सल्ला घेत. का नाही जमणार? तुझ्या आवडीचं तर काम आहे. मला तरी वाटतं तू कळवावा होकार. त्यांनी एवढ्या विश्वासाने तुला सांगितलंय आणि घरचं कुणी असेल तर कामात थोडा फरक पडतो. मी पण ऐकून आहे तिकडच्या कारखान्यात हिशोबाचे खूप घोळ आहेत. आत्ता इकडचा व्याप पूर्ण माझ्यावरच सोपवला आहे साहेबांनी, म्हणून तिथे काही लक्ष घालायला जमत नाही. मागच्या वर्षी तर नुकसान पण भरपूर झालाय तिथे. तर तू थोडं तुझ्या पद्धतीने जमेल ती मदत करावी असं वाटतं मला. फक्त नाकापेक्षा मोती जड होऊ देऊ नको. प्रामाणिक आणि इमाम प्रामाणिक आणि इमानदारीचा मंत्र जपला की पाय जमिनीवर राहतील, म्हणजे पडण्याची भीती राहणार नाही तुला. बाकी काही लागलं तर मी आहेच. कामाच्या बाबतीत तुला काही सांगायला नकोच, तशी हुशार आहेस तू. विलासराव हसून. ठीक आहे बाबा, मी कळवते मग तसं दादांना. दिवाळीनंतर बघून घेईन तिकडचं काम. चला आता उशीर खूप झालाय, झोपा जाऊन तुम्ही. माझाही उद्या प्रोग्राम आहे, सकाळी लवकर जायचं मला. आणि तुम्ही हाफ डे घेतलाय ना? उद्या प्रोग्रामला यायचंय तुम्हाला. नेहमीसारखी तुमची कारण नाही चालणार. यावेळी तर दादा आणि माई पण येणार आहे. खुशी आनंदाने सांगत. हो आहे लक्षात, येतो मी वेळेवर. जा जाऊन झोप तू पण. की आज पण फिरायला जायचं आहे? विलासराव गालात हसून तिला पाहत. नाही ना, आज कुठे? हे तर काल आले होते. आज ना?
बोलता बोलता ओघात बोलून गेली तसं पटकन क्लिक झालं. क्षणात डोळे मोठे झाले तसं एक नजर बाबांना पाहून जीभ दाताखाली चावून घेत आत पळून गेली. माळी वॉचमन आजूबाजूला असताना घरात काही कळणार नाही म्हणजे नवलच. संध्याकाळी आल्या आल्या रिपोर्ट घरी पोहोचला होता. माळी आजी पण ना, काय गरज असते यांना काय माहीत सगळं सांगायची. शी यार, बाबा काय विचार करतील. आणि हे पण ना, काही कळवत पण नाही आधी. कुठेही काहीही करतात, काहीच वाटत नाही यांना. स्वतःशी बडबडत आत आली तसा फोन वाजला. Arjun, hi Khushi, how are you? तिने फोन उचलला तसं अर्जुन मोठ्याने आवाज देत, I am fine, what about you? Khushi चेहऱ्यावर मोठं हसू घेऊन, मी एकदम खुश ॲज ऑलवेज. तुझा उद्या प्रोग्राम आहे ना, म्हणून तुला विश करायला फोन केला होता. मस्त धमाल कर आणि मी पण पाहणार आहे हा उद्याचा प्रोग्राम. अन्या ब्रोला सांगितलंय हे सगळं सेटिंग लावायला. असंही त्याची चांदणी आहे ना उद्या, म्हणून त्याला म्हणून त्याला तेवढा चान्स तिला पाहायचं. अर्जुन, काहीही तुझं. आणि आता तू सेटिंग वगैरे लावणं बंद कर. काही निर्णय त्यांचं त्यांना घेऊ दे. उद्या समजा हे रिलेशन नाही पुढं गेलं तर अनिरुद्ध भाऊजी खूप दुखवतील. त्यामुळे मला वाटतं तू उगीच त्यांना नको ती स्वप्न दाखवू नको. सगळं इतकं सोपं नाहीये. खुशी त्याला समजावत, वाट का पण पुढे का नाही जाणार रिलेशन? काय इश्यू आहे तुझ्या मैत्रिणीला? इतकं तर सगळं जुळून आलंय. अर्जुन थोडं नाराजीत, I know सगळं छान आहे, पण तिचीही काही कारण आहेत जी जेन्युइन आहेत. जाऊ दे, सोड ते. तिला समजावणं माझ्या हातात होतं जे मी केलंय आतापर्यंत. तिला आता निर्णय तिला घ्यायचा आहे, त्यासाठी आपण फोर्स नाही करू शकत. त्यामुळे सध्या त्यांना त्यामुळे सध्या त्यांचा त्यांना वेळ दे. ते दोघं बोलून ठरवतील. बरं ते सोड, तू सांग स्टडी कसं चालू आहे? दिवाळीला सुट्टी आहे ना? केव्हा येणार तू? खुशी चौकशी करत. डोंट वरी वहिनी, तू फक्त बघच अर्जुन स्टाईल दिवाळी. तुझी पहिली दिवाळी आहे ना आपल्या घरातली, धमाल करू आपण. त्याआधी माझं एक काम कर तू. तुझ्या त्या सुतळी बॉम्बला तेवढं कंट्रोल कर. पुढच्या वीकमध्ये मी ट्रिपला चाललोय. तुला सांगितलं ना ते काश्मीर बुकिंग, तेच आठवण करून द्यायचं होतं. तुझ्या बॉम्बला कळू देऊ नको, नाही तर फटाके फुटतील माझे. थोडं लक्ष दे. अर्जुन मस्करी करत.
अर्जुन, खूप मार खाशील हा तू. एकतर त्यांना काहीही नावं ठेवणं बंद कर, नाहीतर मी आत्ताच पार्टी बदलेन हा. आणि असं लपून छपून का जातोय तू? सांगून जा ना कोणाला तरी. उद्या त्यांना कळलं ना मला माहीत होतं तर माझी तर वाट लागेल. खुशी थोडीशी नर्वस होऊन, वहिनी इतकी काय घाबरते त्याला? जनरली लग्नानंतर नवरे घाबरतात, बायको नाही. तुला नाही वरडणार तो, मला माहितीये. आणि हो, लपून छपून नाही चाललोय, माईला माहितीये. तिला नेहमी सांगून जातो मी. आणि माई पण यावेळी तिने पण हात वर केले. करणदाला कळवणं तर तुझी जबाबदारी म्हणे, म्हणून तुला पकडलं मी, त्यामुळे आता हो म्हण. असंही तुझ्याकडे दुसरा ऑप्शन नाहीये. अर्जुन हसून सांगत, हम्म, म्हणजे बळीचा बकरा बनवणार तू मला. वहिनी यार, असे लगेच हत्यार का काढतेस? तो शेर आहे तर तू सव्वा शेर आहे. सव्वा शेर, सव्वा पावर जास्त आहे तुझ्याकडे. कर ना मॅनेज वहिनी, एक वीकचा तर प्रश्न आहे, प्लीज. एवढं केलंस ना तर मी तिकडून तुझ्यासाठी छानशी शॉल घेऊन येईन. अर्जुन जमेल तो मस्का मारत तिला मनवत होता. हम्म, सव्वा जास्त कसली? हे समोर आले तरी माझी पावर अर्धी होऊन जाते आणि रागात असले तर बॅटरी डाऊन होते माझी. मग कसली शेर आणि कसली सव्वा? त्या शॉलच्या खाली लपायची वेळ येणार असं दिसतंय. खुशी स्वतःशी बडबडत, वहिनी काय ग, आहेस ना? हॅलो. हो हो आहे. बरं ठीक आहे, करते मॅनेज मी, पण तू काळजी घे तुझी, मस्ती थोडी जपून, कोणतीही तक्रार आली नाही पाहिजे हा अर्जुन. आणि स्टडीमध्ये पण काही कॉम्प्रोमाइज नाही. खुशी थोडं धाकात. Yes promise, you don't worry and thank you thank you, such lovable you are, such lovable you are. चल बाय बाय, मला आता स्टडी आहे, उद्या भेटू प्रोग्रामला. आनंदाने भरभरून बोलून फोन कट केला. पण आजची सकाळ नेहमीपेक्षा थोडी गडबडीत सुरू झाली होती. कारण पण तसंच होतं. खुशी आणि तिच्या सगळ्या ग्रुपने मिळून केलेल्या मेहनतीचं आज झीज होणार होतं. सकाळी सगळ्या लगबगीने कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन पोहोचल्या होत्या. दुपारी सुरू होणाऱ्या या कार्यक्रमाची सगळी रूपरेषा ठरल्याप्रमाणे पार पाडायची जबाबदारी खुशी आणि तिच्या मैत्रिणींनी हाती घेतली होती. देशमुख काका आणि संस्थेचे इतर मेंबर नेहमीप्रमाणे येणाऱ्या सगळ्या गेस्टना अटेंड करून त्यांच्या आदरातिथ्य पाहत एक एक काम मार्गी लावत होते. हॉल, स्टेज, वादक मंडळी, डेकोरेशन सगळं अगदी सज्ज होतं. सगळीकडे उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण पसरलं होतं. वर्षातून एकदा होणाऱ्या या कार्यक्रमाची वाट संस्थेच्या सगळ्याच वयस्कर, तरुण, महिला, लहान मुली, मुलं आतुरतेने पाहत त्यांच्या त्यांच्या दगदगीच्या, दुःखाच्या आणि एकांती वाटणाऱ्या जीवनात थोडंसं रंग भरायचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून होत असत. आज दादा म्हणजे माजी संस्कृती मंत्री आणि समाजसेवक तसेच इतर सामाजिक आणि प्रसिद्ध उद्योजक सदस्य प्रमुख पाहुण्यांच्या खुर्चीत विराजमान होऊन कार्यक्रमाची शान वाढवण्याचं काम बजावलं होतं. ठरल्याप्रमाणे दादा, माई आणि गायत्री आर्याने उपस्थिती लावली होती. आज त्यांच्या सुनेची इतक्या दिवसांची चाललेली धडपड आणि तिच्या तिच्यात असलेले कलेचे प्रत्यक्ष प्रदर्शन घडणार होते, जे पाहायला सगळे उत्सुक होते. अनिरुद्धने देखील प्रसिद्ध उद्योजक म्हणून त्यांच्या वडिलांसोबत उपस्थिती लावली होती. नवली मामी, मी आले, इकडे ये ना लवकर. This is your for you. रूममध्ये तयारी करत असलेल्या खुशीच्या नावाने ओरडत आर्या आत शिरली आणि दिसल्या दिसल्या तिला स्वतःकडे ओढून तिच्या गाली ओठ टेकवत एक गुलाब तिच्या हाती टेकवला. ओ thank you पिल्लू. हे कशासाठी? खुशी हातातलं फूल पाहून तिच्या गाली ओठ टेकवत. अगं बघ ना, कधीची मागे लागली आहे, मामीकडे चल, मामीकडे चल. माझं काम आहे. काय काम आहे काही सांगत नाहीये. गायत्री तिला पाहून समोर येऊन खुर्चीत बसत. नवली मामी, हे कलन मामानी सांगितले करायला. One rose one kissy for me. हे सिक्रेट सांगितलं मामानी तुला करायला. सिक्रेट मम्माला नाही सांगायचं ना? आर्या निरागसपणे हळूहळू तिच्या कानात सांगत होती. Oh so sweet of you, thank you पिल्लू. जा आता मम्मासोबत बाहेर जाऊन बस हा, माझा प्रोग्राम सुरू होईल ना. Don't miss it okay. जा फास्ट चेअरवर बस. हा तुला छुमछुम आणि डान्स पाहायचा ना? प्रोग्रामची अनाउन्समेंट झाली तशी खुशी तिच्या तिला गायत्री सोबत बाहेर पाठवत. दोघे गेल्या तसं तिने घाईत पर्समधून मोबाईल काढला, जो सकाळपासून पाहायला वेळच मिळाला नव्हता. पाहिलं तर सकाळ सकाळी साहेबांनी मेसेज केला होता. Good morning my parents, all the best, enjoy your day, lots of sweets. Khushi, I missed you so so much. असं त्याची कालची घट तसं त्याची कालची घट्ट मिठी आणि तो नजरेसमोर आला. कानाशी घुमणारा त्याचा गरम श्वास आणि मानेवर फिरणारे ओठ जाणवले तसं शहारून तिने डोळे उघडले. लाजून आजूबाजूला नजर फिरवली तसं भानावर आली. एक नजर स्वतःला आरशात पाहून तो गुलाब गालाशी हळुवार फिरवला आणि त्यावर ओठ टेकवत अलगद पर्समध्ये ठेवून दिला. गुलाबराव हसून त्याला आठवलं आणि बाहेर निघून गेली. पाटील ग्रुपने देखील त्यांच्या काहे छेडे छेडे मोहे गारवा लगाई गाण्यावरून उत्तम क्लासिकल शैली सादर करत कार्यक्रमाची रंगत अजूनच वाढवली. थिरकणारी तिची पावलं, डोळ्यांचे हावभाव, रसायितपणे होणारे गिरक्या सगळं काही अनिरुद्धनी सांगितलेला फोटोग्राफर टिपून घेत होता. त्याच्या लीडरची ऑर्डर दुसरं काय. अर्जुनला त्याच्या वहिनीचा आणि अनिरुद्धला त्याच्या चांदणीचा डान्स पाहता यावं म्हणून डान्स चालू होताच अनिरुद्ध स्वतः प्रेक्षकांमध्ये बसून अर्जुनला व्हिडिओ कॉलवर लाईव्ह टेलिकास्ट दाखवत डान्सचा आनंद घेत होता. तिला ऐकू येत नसलं तरी अर्जुनने मोबाईलमधून शिट्ट्यांची आतिषबाजी आणि टाळ्यांचा खडखडाट करत चिअर केलं होतं त्याच्या खुशी वहिनीला. हळूहळू कार्यक्रमाची वेळ संपत आली तशी मान्यवरांची अनमोल शब्दांची उधळण, आशीर्वाद आणि भरभरून मिळालेली दाद ऐकून सार्थक झालेलं समाधान संस्थेच्या प्रत्येक सदस्याच्या चेहऱ्यावर दिसत होतं. संस्थेच्या कामाची स्तुती आणि विशेष कौतुक करत बऱ्याच जणांनी आपले विचार मांडले होते, ज्यात दादासाहेब देखील शामिल होते. स्त्रियांबद्दल त्यांना नेहमीच आदर आणि विशेष कौतुक वाटत. भविष्यात लागणारी कोणतीही मदत निसंकोच करू असं आश्वासन देत भरघोस देणगीने देखील कृपा कृपा केली होती. विशेष कौतुक आणि विशेष पुरस्कार जी देण्याची विनंती माननीय सुमनताई यांना खासदारबाईंनी कार्यक्रमात शेवटी उपस्थिती लावल्यामुळे त्यांचं नाव आता आलं. त्या विशेष पुरस्कर्त्याचं नाव आहे सौ खुशी करण पटेल. नाव पुकारतात तसं बॅकस्टेजमधून खुशी हसतच पुढे आली. पुरस्कार घेण्याआधी नेहमीप्रमाणे एक नजर विलासरावांना पाहिलं. त्यांची नजरेने दाद दिली तशी तिची पावलं स्टेजवर खुर्चीत बसलेल्या दादांच्या दिशेने वळली. घाईत त्यांच्या दिशेने जाऊन झुकून त्यांना नमस्कार करून आशीर्वाद घेतला तशी पुरस्काराकडे वळली. तिची अबध आणि समज पाहून विलासरावांची कॉलर तर एक इंचाने ताठ झालीच होती जणू. सगळ्यांच्या नजरेत तिचं दादासाहेबांची सून आणि करणसाहेबांची धर्मपत्नी म्हणून होणारं विशेष कौतुक पाहून डोळे भरून आले होते. हा प्रोग्राम नेहमीचाच होता आणि तिचं कौतुक पण विलासरावांना नवीन नव्हतं. यावेळी वेगळेपण होतं ते तिच्या नावात. तो बदल जाणवताच त्या नावाची तिने आज राखलेली अब्रू आणि जपलेली त्यांची अब्रू सगळं डोळ्यांसमोर तरळून गेलं.
आनंदाच्या वातावरणाला कुठेही गालबोट न लागता शांततेत आणि सुरळीत आजचा सोहळा समाप्त झाला होता. आहा गुलछडी, क्या बात है, लाजवाब एकदम. दिवसेंदिवस तुमचे नवीन नवीन जलवे घायाळ करतायत आम्हाला. तुम्ही आम्हाला काही सुखासुखी इथे राहू देणार नाही असं दिसतंय. आम्ही तर काही छेडलं नाही ना अजून तुम्हाला, तरी तुमची तक्रार आहे छेड मोहे म्हणे. आता इतकं गोड दिसेल कुणी तर का नाही होणार इच्छा छेडायची. पण हाय हाय, हा दुरावा. अनिरुद्धनी पाठवलेला फोटोज आणि व्हिडिओ पाहून साहेबांची बत्ती गुल झाली होती. कौतुक आणि अभिमानाने त्यांच्या सुगंधाला पाहत एकटेच बडबडत होते साहेब. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर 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 लाईक करायचा प्रयत्न करा सगळ्यांनी. तर तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेहमीसारखं तेच सांगते की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. यानंतरचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मंडळी.